श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दहा एप्रिल रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर ज्यांना काहीच सेवा करायला वेळ मिळत नाही किंवा जमत नाही तर त्यांच्यासाठी अगदी सोपी आणि दोन मिनिटात होणारी सेवा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि एकवीस मार्च ते दहा एप्रिल या कालावधीमध्ये तुम्हाला ही सेवा रोज करायची आहे. ही सेवा करण्यासाठी खूप जास्त असे काही नियम नाही आहेत. तुम्हाला फक्त मांसाहार करायचा नाही आहे, त्याचबरोबर कोणाबद्दल वाईट चिंतायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही. या गोष्टी तुम्ही पाळल्या तरी तुम्हाला या सेवेचा भरपूर लाभ मिळणार आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्कीच करा. या सेवेचं जे फळ आहे ते फळ म्हणजे जसं तुम्ही गुरुचरित्र वाचन करता त्याचप्रमाणे ह्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. घरामध्ये असणाऱ्या कटकटी, अडचणी यामुळे दूर होतील आणि तुमच्या जीवनात आनंद, सुख, समाधान तुम्हाला नक्कीच मिळेल. जे नशिबात नाही ते पण तुम्हाला या सेवेमुळे प्राप्त होऊ शकतं. तुम्ही या कालावधीमध्ये ही सेवा तर करूच शकतात, त्याचबरोबर तुम्ही रोज ही सेवा देखील करू शकता, कारण की या सेवेला तुम्हाला फक्त दोन मिनटं लागणार आहेत. त्यामुळे या सेवेचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ करून घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींबरोबर नक्कीच शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील या सेवेमुळे लाभ मिळू शकतो. बऱ्याचदा आपल्याला काही वेळेस आपण सेवा करतो, पूजा पाठ करतो, पण आपल्याला एखादी गोष्ट मिळत नसते आणि त्यामुळे आपल्याला मग असं वाटतं की देव आपल्यावर नाराज आहे का, आपल्याला कुठलंच फळ का मिळत नाही. तर प्रत्येक गोष्टीचा एक वेळ असते, एक काळ असते आणि आपल्यापेक्षा त्या परमेश्वराला माहीत असतं की आपल्यासाठी काय चांगलं असतं. त्यामुळे कधीही निराश होऊ नका, हताश होऊ नका. जी काही सेवा करता, जी काही पूजा करता ती अगदी मनापासून करा. जेव्हा तुमची वेळ येईल, तुम्ही विचारही केला नसेल त्याच्या कितीतरी पट सुख तुमच्या आयुष्यात तो परमेश्वर देत असतो. त्यामुळे कधीही सेवा करताना खूप काही मनामध्ये इच्छा ठेवून सेवा करू नये. तर ती सेवा काय आहे, तर अगदी साधी सोपी चार ओळींची ही सेवा आहे. तुम्ही हवं तर एकदा ती सेवा बोलू शकता. ह्या चार ओळी तुम्ही दिवसातून सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दोन्ही वेळेस, तुम्हाला जर वेळ असेल तर दोन्ही वेळेस तुम्ही ह्या चार ओळी एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ह्या चार ओळी पूजा करताना अगदी मनापासून बोलायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर ही सेवा आपल्याला दिवसातून कधीही करता येईल, फक्त बारा ते साडेबारा दरम्यानच्या काळात आपल्याला ही सेवा करायची नाही आहे, कारण या कालावधीमध्ये श्री दत्तगुरू हे भिक्षा मागायला येत असतात, तर त्यामुळे फक्त या कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही आहे. बाकी दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. तर त्या चार ओळी ज्या आहेत त्या मी स्क्रीनवरती पण देत आहेत, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्या ओवी अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरे, तीर्थे हिंडत पातला भुलीवाडीची या संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दीनांचे श्रमा. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर ह्या ज्या चार ओळी आहेत तुम्ही एक वेळा म्हणू शकता, सकाळ किंवा संध्याकाळी किंवा दोन्ही वेळा म्हणू शकता. गुरुवारच्या वेळेस दिवशी तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता. जितकं जास्त होईल तितकी जास्त सेवा तुम्ही करू शकता आणि या सेवेचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल. फक्त सेवा करताना अगदी मनापासून करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.